कसं असं. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला आत्ताच माझं सकाळचं आवरलं आहे सर्व, चहा पाणी झाला, देवबाप्पा पण झाला. आणि आता संतोष मम्मी आत्या नाशिकला चालले बाबांना भेटायला, माझ्या सासऱ्यांना, मोठ्या सासऱ्यांना. तर निघाले ते, तर त्यांना फाट्यापर्यंत पायी पायी जावं लागेल.
इकडं कुठं टांगेल असं इकडे कुठं पाय टांगेल काय इकडं फडकं कुठे गेलं?
हे बघा
ये इकडून ये पाय, ये इकडे
त्यांची तयारी झाली मस्त. छोट्या छोट्या आहे नाही का,
मग माया केवढ्या की एवढ्या.
आता आताला पळतच चालावं लागेल.
चालतो परंतु पुढं
ये. चालतं काय
येऊ राहिली ती पण.
तुम्ही जा आता मग पुढं पुढं हळूहळू
बोट येऊ राहिली का मग?
नाही नाही, गाडी घेऊन राहिली नाही.
पटापट चालायचं. तुम्ही सगळ्या शेवट निघाले, आत्याच्या पुढे निघाले पाहिजे. आत्या गेल्या पुढं किती, मग मी जावर नाही, तुम्ही माल करून नाही लागणार आहे.
तू आवरून
पटापटा चाला. मम्मी तर सगळ्यांच्या मागं पडल्या. आता यांना 1 किलो, हा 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 1 किलोमीटर पायी पायी जायचंय तुम्हाला. पटापट जाते आत्या पा सगळ्यांच्या पुढे. आज काय पप्पा आणि मीच्या घरी, आम्ही दोघांना स्वयंपाक बनवायचा आहे.
काय बनवू मग, काय आता काय खाणार?
मग काय तर हळूहळू पाहुणे आले तर चहा प्यावरच दिवस जायला बसला.
बस दिवस नाही का?
आत्याला माहिती आहे, आत्या हळूहळू चालता, आत्या सगळ्यांच्या पुढे गेले, हे दोघं चालले.
जाते काय जाऊन.
चला आता मस्त स्वयंपाक बनवून घेते. आज भेंडीची भाजी आणि पोळ्या बनवते पप्पासाठी आणि माझ्यासाठी. चला मग किती पटपट बनवू, काम पण आवरून घेते. हे बघा भेंडीची भाजी बनवून झाली आहे आणि पोळ्या पण बनवून झाले. आता फक्त किचन आवरायचं बाकी. पाहुणे आले होते त्यांच्यासाठी चहा केला. किचनवरती बघा किती पसारा झालाय. तर पटकन किचन आवरते, सगळा पसारा आवरून घेते पटपट, मग कपडे धुवून टाकते.
बघा किचन पण झालं आहे आवरून आता मस्त. आणि आता पप्पाला विचारून बघते जेवायचं आहे काय, त्यांना जेवायचं नसेल तर तोपर्यंत मी कपडे धुवून घेते, कारण की 9:45 तर वाजले, मग परत कपडे धुवायला टाईम आहे. कसं पाऊस तर काय आता वातावरण दिसत नाही, बाहेर मस्त ऊन पडलं हे बघा, चकाचक ऊन आहे. पाऊस का 2-3 दिवसापासून तर आलाच नाही, आता काय येईल म्हणून वाटत नाही, कारण की ऊन मस्त पडलंय बाहेर. चला तरी पण कपडे लवकर धुवून घेते, लवकर सुकले म्हणजे कसं बरं. आत्ताच जेवण वगैरे झालं, भांडे पण झाले आणि धुणं पण धुवून झालं. मग म्हटलं चला बाहेर एक चक्कर देऊन येऊ मस्त. जेवण केल्यावर थोडंसं बाहेर फिरावं म्हटलं, घरात बसून बसून बोर झालं. मम्मी आत्या संतोष तर गेले, पप्पा मीच आहे. पप्पा पण झोपले, थोडा आराम करताय. म्हटलं मी पण बाहेर थोडी चक्कर देते, भारी वाटेल. हे बघा आमच्या घरी काल ती घोरपड आली होती ना, ती अजून पण नाही गेली. बघायची काल मला. हे बघा हे विटेवरती खूप वरती मान करून पाहते, दात खूप डेंजर दिसताय मला. बघा मला तर खूप भीती वाटते तिची. तिथं कालपासून आली ना, कालपासून मी दार लावून घेते, उघडच ठेवत नाही. म्हटलं घरात आले तर परत पंचायत व्हायची. तर खूप डेंजर वाटते मला. आणि ती तिथंच आहे, जातच नाही. वरती येते विटावरती, परत तिथं जवळ माणूस गेला का खाली जाते, परत वरती येते तिथं बसती, परत जाते. भीती वाटते मला तिची, पण काय माहीत आता कधी जाते. मी तर वाट पाहून तिने निघून जावं, गेली तर बरं होईल लवकर. चला काहींकडे पण एक गारका देऊन येते, तेवढंच थोडंसं बरं वाटतं. घरात बसून बसून पण बोर होतं. आता म्हटलं नंतर थोड्या वेळाने थोडा आराम करत. त्या उठले, त्यांना भूस वगैरे टाकलं होतं, भूस खाऊन झालं वाटतं त्यांचं. खाल्लं का नाही काय माहीत, खाल्लंय होय. भूस खाल्लं, मस्त बसले ते. ही उठली. काळू पण झोपलाय मस्त. काळू, अय काळू, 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 काळू लय भाव खातो, झोपला मस्त. असं वातावरण खूप मस्त आहे, ऊन पडलंय थोडंसं, पण मग असं बाहेर फिरायला खूप छान वाटतंय, कारण की असं भारी गावाकडं कसं ना मस्त राहतं, शहरामध्ये नाही असं वातावरण भेटत. सगळं हिरवं हिरवं इकडं, बाहेर बसायला पण भारी वाटतं.
चला थोडीशी चक्कर मारते इथं, नंतर मग थोडा आराम वगैरे करते, कारण की घर ते पण पुसायचं आहे मला, पण मग ते पण कंटाळा आला, म्हटलं थोड्या वेळानंच पुसेल घर ते, तोपर्यंत थोडंसं चकरा मारते आणि आराम करते. मासे बघा याच्यामध्ये थांबा, लपून बसले ते, त्यांना आहे ना उन्हाचं हे वाटतंय बघा. यांचं नाव नाही माहीत मला या माशांचं कोणतं आहे, पण आहे यात खूप सारे मासे, अजून पण आहे मोठे मोठे. इथं बघा गोण्या धुतल्या होत्या सकाळी, ते आपण उडून चालले, त्यांना घेऊन जाते घरामध्ये. जस्ट आता झोप झाली आहे. झोप म्हणजे ना मला अशी झोपच नाही लागली, दररोज संतोष राहता इथं बसले का तो अशी झोप लागते, उठ म्हटल्यावर उठत नाही, आणि आज मला झोपच येई नाही. चला उठले, आळस खूप आलेला होता म्हणून पडले होते थोड्या वेळ. खाली जाते आता, बघते पप्पा काय करताय, आणि बाहेर धुणं वाळत टाकलंय तर ते पण काढून घेते. आणि मग आता झोप पण नाही लागत आहे, करमत पण नाही आहे, संतोष मम्मी नाही आहे, आत्या नाही आहे, तर घरं वगैरे पुसून घेते, कारण की आज घरं पण नाही पुसले. चला मग झोप झाली?
मग आता काय करते? झोपा येत नाही, झोप
झोपच येई ना, दररोज तर अशी झोप लागती, दररोज संतोष डकलू डकलू उठते, बाई मला जेवायला जायचंय चालू उठ, झोपच येईना आज.
झोपच येईना. झोपच येईना, बसलो बाहेर, झोपच येईना.
बसले बसले पडले, फोन पाहिला, <laughs> झोपच येईना, काय करावं.
हा. मी बसलो दुसरून कीर्तन ऐकू राहिलो, बसलो, झोपच येईना.
दररोज झोप येते, तिथं पाहुणे येते, हे येतं ते येतं, आज निवांत आहे पण
हम्म. हे नाही आज बडबड कोणी नाही.
आज झोप येईना.
हम्म.
ती गोर पडते ना 2-3 मिनिटावरच मिळते बरं का.
आहे का अजून?
हा ती काय इकडं पण नाही येत, ते 2-3 मिनिटावर हिंडती फक्त.
नाही नाही, हा तिकडेच तिकडेच राहते ती.
2 मिनिटावर हिंडती, दुसरीकडे नाही जात.
तिकडे जाता जाईना ते आकाश सोडीन.
आत्ताच घर वगैरे पुसून झाले सगळे मस्त, आणि वरती आले, आमची वरची रूम पण पुसली. हे बघा किती मस्त वाटतंय आता, क्लीन क्लीन, तर एकदम भारी वाटतं असं फ्रेश फ्रेश. आणि आता दिवस पण गेला निघून माझा, कारण की खूप बोर होत होतं. मम्मी आत्या संतोष नाही, संतोष असल्यावर बरं राहतं बोलायला, ते पण नव्हते. आता रूम वगैरे सगळ्या पुसून झाल्या मस्त, खालचं पण पुसलं. हे बघा जिना पण मस्त पुसून झाला, खूप भारी वाटतंय आता. यार जिना इथून किती मस्त दिसतो ना आमचा, हे झाडांमुळं खूप भारी वाटतं असं तिरपा.
छान वाटतंय. खालचं पण पुसलंय सगळं. चला या चहा प्यायला मस्त. चला चहा पाणी तर झाला आता. आता झाडझूड करून घेते. शेण बा किती पडलंय काहींचं. एवढं सगळं शेणकूर करायचं आहे मला. शेणकूर झाला मग परत स्वयंपाक पाणी. संतोष आणि ते काय माहीत कधी आता कदाचित त्यांना टाईमच होईल यायला. इथं चिंचीवर आहे ना कोणता तरी पक्षी आहे, ते छान गागतोय, कुहू कुहू. कुठे गेला काय माहिती. शेणकूर तर झालाय मस्त. आता यांना कांडी देते, हे सॉरी पाणी पाजते, मग खायला कांडी देते. झाडझूड झाली आहे, काहींना पाणी वगैरे पाजलं, काहींना पाणी पाजून झालं, कांडी पण दिली आणि मी फ्रेश पण झाले. पाहुणे आले होते त्यांना चहा पाणी पण झाला आणि आता मस्त स्वयंपाक करते. पाऊस आला थोडासा, गेला आता. वातावरण बघा कसं झालंय आता. आभाट होतं ते पण गेलं, तर वातावरण पण नाही राहिले. आता मी मस्त स्वयंपाक करून घेते. बाहेर आले होते, खूप मस्त हवा येते, भारी वाटतंय. चला करते स्वयंपाक. काय भाजी करते आता बघू फ्रीजमध्ये काय. क्या करू. असं वाटतंय मम्मी ते येत आहे. गरमागरम पिठलंच बनवते, चपात्या बनवून घेते आधी. भाजी तर मी मम्मी ते आलं गरम गरम पिठलंच बनवणार आहे. तोपर्यंत मी पीठ मळून घेते आणि पोळ्या बनवून घेते. चला पीठ तर चाळून घेतलं आहे, आता ते मळून घेते. पिठल्यासाठी मी मस्त मिरच्या, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं कट करून ठेवलं आहे. आता मी देवपूजा करून घेते, नंतर पिठलं बनवते. तोपर्यंत संतोष ते आले तर ठीक आहे, नाही तर मग बनवून घेते. आम्ही जेवण करून घेऊ. देवपूजा तर झाली माझी मस्त. आणि आता मला हा एक दिवा तुळशीपाशी ठेवायचा आहे, तुळशीला. चला तुळशीला ठेवून येते. मम्मी ते आता काय आले नाही अजून. आता मी पप्पाच घेतो जेवण करून, आम्ही दोघंच आहे घरी. घेतो जेवण करून, ते आलं मग जेवतील ते कधी पण.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.